भिगवण टाइम्स, बातमी आपल्या हक्काची.
अं, आता जी लोकसभा निवडणूक आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलू इच्छिता आणि जनतेला तुमच्यापासून काय अपेक्षा आहे?
नमस्कार. पहिले तर माझे माझ्याकडून जनतेची अपेक्षा का जनतेकडून माझी काय अपेक्षा?
हा, आणि तुम्ही अं, उभा राहिलाय त्याचे कशामुळे, म्हणजे काय जनतेसाठी तुम्ही काय करू इच्छिता?
नॅचरली मी ज्यावेळेस इलेक्शनला उभारलोय तर जनतेसाठीच उभारलोय आणि जनतेचं जे कार्य जे आहे आणि जनतेसाठी विविध कार्य संसदमध्ये मांडणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं हेच ह्या लोकसभेमध्ये निवडणुकीचं कार्य असतं.
हम्म. आणि समजा इलेक्शनचं जे नंतर जे काही रिझल्ट येईल, अपोजिट येईल किंवा पॉझिटिव्ह येईल, त्यानंतरची तुमची भूमिका काय असणार आहे?
जे मतदाता हे मतदाता आहेत आणि जे मतदाता मत अधिकार वापरणार आहेत आणि मत अधिकार वापरल्यानंतर जर त्यांचा कौल माझ्या बाजूला नसेल तर मी हे समजेल की जनतेने अजून मला ऍक्सेप्ट नाही केलेलं.
आता
तर मी ह्या आत्ता जे काम करतोय त्यापेक्षा जास्त पटीत काम करू.
इलेक्शन का पिरियडमध्ये भरपूर पैसा वाटला जातो, तर तुम्ही काय करणार आहे?
बघा, जर आपण भारताच्या संविधान परंपरेने जर निवडणुका जर झाल्या आणि जर योग्य पद्धतीने जर निवडणूक झाल्या तर माझ्या मते इलेक्शनला हा पैसा खर्च होत नाही. इलेक्शनला पैसा खर्च का करावा लागतो की लोकांना आमिष देण्यासाठी, लोकांना बोलवण्यासाठी किंवा जे मुद्दे आपण कधीच करणार नाही ते दाखवण्यासाठी लोकांना पैसे दिले जातात. जर खरोखर लोकांसाठी जर तुम्ही कार्य करत असाल तर तुम्हाला पैसे द्यायची गरजच नाही. आणि मी निवडणुकीला ज्यावेळेस समोर जाणार आहे तर मी लोकांना पैशापेक्षा मी काय कार्य करणार आहे हे सांगून लोकांकडून मताची मागणी करणार आहे.
जे आता काही नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असेल किंवा काही संदेश असेल त्यांच्यासाठी?
नवीन पिढी जी आहे आता जे अठरा वर्ष झालेलं आणि पहिल्यांदाच मतदान करतात तर त्यांना माझं सर्वात महत्वाचं एकच सांगणं आहे की तुम्ही चार पाच वर्षापूर्वीच्या आपल्या पिढीकडे बघा, ज्या पद्धतीने ती पिढी बेरोजगार आहे, ज्या पद्धतीने ही आपली तरुण पिढी नशेच्या आहारी गेलेली आहे, ज्या पद्धतीने ही तरुण पिढी धर्माधर्मांतरमध्ये वाटणी याची झालेली आहे, तर त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, त्यांनी बाबासाहेबांचा अभ्यास करावा, त्यांनी महामानवाचा अभ्यास करावा आणि भारतामध्ये ज्या पद्धतीने समता आहे आणि ती समता आणण्याचा प्रयत्न या तरुणांनी करावा. आज मी तरुणांना ज्यावेळेस प्रश्न विचारतो तर बरेच तरुणांना आमचे महामानवच माहित नाही. स्वातंत्र्य, काही लोक तर स्वातंत्र्य असं म्हणतात की दोन हजार चौदाला स्वातंत्र्य मिळालं. जर अशी परिस्थिती आमच्या भारताची असेल तर मला या भारताच्या तरुणावरची क्यू येते आणि या अभ्यासक्रमाची क्यू येते.
काही भागात अ, शिक्षणापासून लोक वंचित आहेत, त्याचा अ, तुम्ही काय पाठपुरावा घेणार आहे?
माझ्या मतदारसंघापुरतं मी बोलेल, कारण का माझ्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचं तर मी काही मी माझ्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचं काही करू शकत नाही, परंतु माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे पण झोपडपट्टी असेल किंवा आजूबाजूचे जे दलित आदिवासी समाज आहे किंवा सर्वात मागासलेला मुस्लिम समाज आहे, तर मी त्यांना मेन स्ट्रीम मध्ये कसा आणता येईल ह्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो आणि असणार.
म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये सरकारने भरपूर योजना केल्यात गोरगरिबांसाठी, ते आतापर्यंत किंवा अद्याप त्यांच्यावर पोचत नाही, त्याचं काय कारण कारण असू शकतं?
सर्वात महत्वाचं कारण की सामान्य लोकांना आपले कागदपत्र कसे बनवावे हे माहिती नाहीये. त्याचबरोबर सरकारच्या योजना ज्या आहेत या योजना प्रत्येकाच्या पुढे जात नाही, कारण का आजच्या नेत्यांना आपले ॲडव्हर्टायझिंग करण्यातच वेळ मिळत नाही, तर ते योजना कधी दाखवणार? छोटे एक सिलेंडर दिला तर शंभर फुटाचा बॅनर येतो, परंतु ते योजना कशा मिळवायचा तिथं उल्लेख कुठं नसतो.
तर त्यांच्यासाठी तुम्ही काय करू इच्छिता जनतेसाठी?
तेच याच योजना जनतेच्या दारापर्यंत आपण जावं आणि ज्या पद्धतीने फक्त शासन आपल्या दारात असतं तसं नसतं. तुम्हाला माहित नसेल, माझ्या या ऑफिसमध्ये प्रत्येक रविवारी जनता दरबार लागतो, त्याच्यामध्ये तेच सांगितलेलं असतं की तुम्हाला कागदपत्र काय बनवायचे आणि तुम्हाला काय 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 अधिकार आहेत. तुम्हाला उदाहरणार्थ कट करू, उदाहरणार्थ मी तुम्हाला या सगळ्या स्कीम ज्या आहेत या लोकांना सांगितलं जातं. त्याचबरोबर वक्फ बोर्ड जे आहे, वक्फ बोर्डचे अधिनियमन कुठल्या पद्धतीने वक्फ बोर्ड करून तुम्ही जागा लीजवरती घेऊन तुम्ही व्यवसाय करू शकता. नोकरीवरती राहणं आजकाल किती बेरोजगारी आहे हे आपल्याला माहिती आहे, तर या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन दिलं जातं. त्याचबरोबर अल्पसंख्याकांचे जे आहे अधिकार ते त्यांना सांगितले जातात. परत आमच्या सरकारचं योजना दूत आहे, म्हणजे नवीन आलेलं शिंदे सरकार, या योजना दूतमध्ये जेवढे जेवढे त्यांना फायदे आहेत हे सगळे फायदे लोकांना सांगून त्या पद्धतीचं कार्य केलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं अल्पसंख्याकांसाठी हे एवढं मोठं पंधरा कलमी कार्यक्रम आहे. किती लोकांनी पंधरा कलमी कार्यक्रम लोकांना माहिती आहे? एकच माहिती आहे, मौलाना अबुल कलाम आझाद मधून पन्नास हजार मिळतात. पण त्याच्या व्यतिरिक्त आमच्या अल्पसंख्याकासाठी तुम्हाला कुशल योजना आहे, तुम्हाला बिझनेस करण्यासाठी लोन आहे, तुम्हाला उच्च शिक्षण शिक्षणासाठी लोन आहे. आमच्या याच्यामध्ये एकच मागणी आहे, ज्याप्रमाणे बार्टी आहे त्याप्रमाणे अल्पसंख्याकांसाठी मार्टी करावं. मार्टी केल्यानंतर अल्पसंख्याकांचे विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने शिकतील. त्याचबरोबर माझी दुसरी मागणी काय आहे की तुम्ही आपण पाहिलं असेल की ज्याप्रमाणे माब मॉब लिंचिंग अल्पसंख्याकांचं होतोय त्याच्यासाठी आम्ही ॲट्रॉसिटीच्या धर्तीने अल्पसंख्याक संरक्षण कायदा बनावा याच्या पाठीमागे आम्ही लागलेलो आहे. त्याचबरोबर दलित समाज असो, आदिवासी समाज असो आणि सर्वात महत्त्वाचा सकल मराठा आणि ओबीसी, दोन्हीचे मुद्दे तुम्ही विचारले तरी मी तुम्हाला सांगतो, सकल मराठामध्ये जे कुणबी, तुम्ही जर त्यांची परिस्थिती पाहिली, आज त्यांना आरक्षणाची अतोनात गरज आहे, त्यांना त्यांचा तो अधिकार आहे. निजाम सरकार होतं हैदराबादला, त्यावेळेस निजाम सरकार देत होतं, पण हे आमचं हक्काचं सरकार असून हे कुणबींना आरक्षण देत नाही. त्याचबरोबर ओबीसी, ओबीसीसाठी तुम्ही जाती जन- जनगणना करा ना, सत्तावीस टक्के त्यांना आरक्षण. ओबीसीची संख्या किती माहिती आहे तुम्हाला? अठ्ठावन्न टक्क्याच्या वरती ओबीसीची संख्या आहे. याच्यामध्ये फक्त हिंदूच ओबीसी नाही आहेत, मुस्लिम ओबीसी आहेत, ख्रिश्चन ओबीसी आहेत, त्याचबरोबर अं, बौद्ध धर्मामध्ये पण ओबीसी आणि अं, शीख धर्मामध्ये पण ओबीसी. तर ह्या ओबीसीना हक्क कधी मिळणार? माझं मत आहे, जर आरक्षण देणं म्हणजे काय की जे पिछडे लोक आहेत, जे वंचित लोक आहेत, यांना मेन स्ट्रीम मध्ये आणणं. तुम्ही तामिळनाडूमध्ये जाऊन पहा, बहात्तर टक्के तिथं आरक्षण आहे. मग महाराष्ट्रामध्ये का होऊ शकत नाही? महाराष्ट्रामध्ये तर आत्ता पंचावन्न बावन्न पंचावन्न टक्के आहेत, मग अजून तर वीस टक्के आहेत. द्या ना तुम्ही सोळा टक्के मराठा आरक्षण. फक्त ते आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणं, कारण का एका भावाला न्याय आणि एका भावाला भावावरती अन्याय, या मताचा मी नाहीये. दोघांना समान संधी मिळायला पाहिजे. ओके.
जे काय आता समाजामध्ये जे भ्रष्टाचार चाललाय, निवडणूक झाल्यानंतर काही लोक भ्रष्ट होतात, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
भ्रष्टाचाराबद्दल मी काय बोलणार, कारण का तुम्ही पाहिलं असेल की हे आत्ताचे जे सरकार जे आहे हे भ्रष्टाचारामुळेच आलेलं सरकार आहे. तुम्हाला माहित असेल अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचारमुळं मोठं आंदोलन केलं होतं आणि महत्वाचं त्यांना साथ देणारे जे होते अरविंद केजरीवाल, तेच भ्रष्टाचारामध्ये आहेत.
ठीक आहे, तर
कट करू महत्वाचा प्रश्न तुम्ही.
अ, भरपूर अ, ठिकाणी अ, अनेक दिग्गजांच्या प- पाठीमागं मोठे मोठे वर्चस्व किंवा त्यांचा पाठिंबा असतो. तुमच्या मागं असा काय पाठिंबा आहे आणि तुम्ही कशाच्या आधारे इलेक्शन लढणार आहात?
आता तुम्हाला दोन कॅन्डिडेट बद्दल विचारायचं असेल, एक बीजेपीचे आणि दुसरे काँग्रेसचे.
हो.
काँग्रेसचे बरोबर इंडिया आघाडी आहे, बरेच पक्षाचा त्यांना साथ आहे. आणि बीजेपी जर पुण्यात जर पाहिलं गेलं, एकशे दोन नगरसेवक आणि पाच आमदार त्याचे, तर त्या तुलनेने जर तुम्ही मला विचारत असाल माझ्यामध्ये काय आहे, दिवार पिक्चर पाहिला असेल तुम्ही, मेरे पास मेरे पास दौलत है, मेरे पास कार है, पर मी तुम्हाला सांगू शकतो की मेरे पास सच में माँ है, ये जमीन माँ और जो यहाँ के जो नागरिक है वही मेरी प्रॉपर्टी और वही मेरा पाठिंबा है.
धन्यवाद.